तात्या एक शिवानी सोबत फोटो घे रे. तात्या राहू तिला, थांब एक मिनिट, फोटो घ्यायचा आपल्याला.
हो सर,
तू काढ धर.
हो या की.
शिवानी एक मिनिट फोटो काढायचा आपल्याला.
तात्या, तात्या उभा राहा लाईन मध्ये.
फोटो काढ.
एक उलटा द्या.
मी म्हणजे पहिल्यांदाच तुमच्या मोबाईल मध्ये असं व्हिडिओ ते बोलत आहे.
ते मोठा आहे म्हटलं बाहेर सुरुवात होते.
मी नंदुभाऊच्या लग्नाला आलते, तर हे फॅन भेटलेले आहेत, हे आमचे व्हिडिओ बघतात बरं का. तर खूप छान वाटलं तुम्हाला भेटून पण. माझी तुमची ओळख नाही तरी पण खूप भारी वाटते.
ते सांगतील की त्यांची ओळख.
<laughs> या इकडं.
ओळख सांग.
हा, हे माझे मिस्टर सगळेच आहेत.
या की इकडे, या की इकडे. यांचे पण चॅनल आहेत का?
हो का?
हा,
काय चॅनलचं नाव तुमचं?
माझं Netaji chavan,
Netaji chavan आहे का? अच्छा.
यांचं भैयांचं
विकास कुपड.
हा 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 हा
कोणत्या गावचे?
सोलापूर.
सोलापूरचे का?
हा, आम्ही सोलापूर जिल्ह्यातूनच आहोत दोघं.
चांगले असतात व्हिडिओ, मी बघेल आता नंतर ना.
झाले. हा, योगा योगा योगा.
हो, धन्यवाद.
लिंक शेअर करा मला.
हो. आता आवाज नंतर द्यायची, आता इथं नाही बोलू वाटणार आपल्याला.
हा, रात्री सोलापूरमध्ये दोन तीन बरं चल.
सर्वांना विनंती आहे, महिलासोबत भरपूर असे लहान मुलं बसलेले असतात, म्हणजे तुम्ही हात धुवू नका.
ही ना ताई, ही ना ताई, आता आवाज नंतरच द्यावा लागेल दिसला तर लवकर.
आपल्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे.
आवाज बदल. स्टेजवर येता मी इथं स्टेज.
ते नव्हता आला, ते नव्हता आला, ते दुसरा होता.
ताई लईच बोलते बाबा.
होय तात्या, तात्या झालं तरी टेन्शन, नाही झालं तरी टेन्शनच आहे.
ए आप्पा, आता जेवण करून जाऊ नका बरं का, एक पंगत वाढायचं तुम्हाला सगळे.
सगळ्यांना भेटू. आता आवाज काय ते काय बोलावं तेच सुचना. मला बघा भरपूर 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 बोलतीच बंद व्हायला लागले सगळे. आणि ते कोण असं ॲटिट्यूड मध्ये नाही ना, काही नाही. किती पण ते फेमस का असं ना, आपण बोलल्या बोलल्या ते आपल्याला काय ना काय हाय हॅलो करतातच. एकाला देखील घमंड नाही, पण त्यांच्यासमोर बोलतीच बंद होत्या, बोलताच येत नाही, बिलकुलच नाही. काय माहित बोलणं होतच नाही.
बोलणं का बरं होत नाही?
इकडे अहो ताई,
म्हणजे तुम्ही एकटं एकटं बोलता त्याचं काही नाही, आम्हाला घेऊन बोलायचं ना.
आणि ताई बोलल्याच्या नंतर तर बिलकुलच आवाज बनतोय, समोरचा माणूस घाबरतो.
डीजे डीजे डीजे
तू इकडे, तू इकडे.
मला म्हणले आवाज लय मोठा आहे, भांडते म्हणे.
पंगत करू नका, जरा वाढ सगळ्या व्हिडिओ पंगत.
चला आपल्या गणेश दादांना थोडस, दादा थोडस.
गणेश दादा बोला जरा दोन शब्द.
राम राम. या कार्यक्रमात मला बोलल्याबद्दल मनापासून आ- आभार.
अहो दादा, मी पण तुमच्यासारखा एक पाहुणाच आहे, मी पण बोलवलं.
चला, ज्यांचं अन्न झालं असेल त्यांनी स्टेजवर रिपोर्ट करायचं आहे.
अगं मला वाटलं मुलाखत घ्यायला आली.
होय.
ज्यांचे पुस्तक झाले असतील त्यांनी कृपया
हा,
गरज नाही मला की
सहकार्य करावं. स्टेजवरती आपल्याला आपल्याला विनंती आहे.
शिवानी, खुशी, आपली योगिता वहिनी.
नाही घरी. अहो घ्याय पाहिजे होता. मी तुळजापूरमध्ये होतो की. घरीच पैसे आहेत. हा घरीच आहे, घरीच.
जेवणाकरिता आपल्या
नाही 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 हा
तर आपली आपल्या काकू, आपल्या गणेश दादांची आई.
सर्वांची व्यवस्था लग्न मंडपात केलेली आहे.
मी तुळजापूरमध्ये. हा
लय सगळेच भारी बोलतात बरं का, खरंच खूपच छान.
घरी फोन करून तरी.
किती दोन हजार एकोणीस पासून जे काही स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं बघा. सगळ्यांना भेटलो, सगळ्यांना, सगळेच गणेश दादा, कोंडू तात्या.
सापडली नाही तर लय जण सापडली तर मिळायला.
होय ना, लय सापडले दादा भरपूर.
प्रत्येकाची घ्या मुलाखत.
ना
हो, आपली शिवानी,
थांबा थांबा जरा.
खुशी, अं, खुशी कसं ती जरासं तिच्याच नादात असते खेळायची, हा त्यामुळं खुशी नाही बघत.
कॅमेऱ्यात बघत नाही. कॅमेरा आवडत नाही. नाही नाही कॅमेरा आवडत. हॅलो.
दुसरं क्रमांक.
ताई बाय, भेटू नंतर नक्कीच. काकू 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 जाताव. हा, पोट भरून जेवण का. हा येताव येताव. नंदभाऊचं लग्न झालं, सगळं झालं. आम्ही गणेश दादांच्या फॅमिली सोबत इथं आईच्या दर्शनासाठी आलोय, आई अंबाबाईच्या दर्शनासाठी तुळजापूरमध्ये.
चला अण्णा गेले, चला.
मग तुम्हाला दाखवतो, थांबा. गणेश दादा ती पण आलेले आहेत, पण ते लेकरं छोटे आहेत ना, पूर्वा छोटे आहेत, खुशी, शिवानी, तर ते ऊन खूप असल्यामुळं ते काय आलेच नाही खाली, ते तिथं वरती गाडीत बसले. तर त्यांची दा त्यांची दाजी आणि त्यांची आई, त्यांचा भाचा, हे दाजी आहेत बघा आपले, आणि ते आपल्या गणेश दादांच्या आई आणि हा त्यांचा भाचा आहे. तर आणि आपला विकास दादा सोलापूरकर. तर झाला बघा सगळा कार्यक्रम, आता चाललो आम्ही परत.
चला, दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. चला, आपण जाऊया आता. हा.
सबस्क्रायबांशी दोन.
मित्रांनो, तर ह्यांचा पण व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, नक्की कमेंट करून सांगा कसं वाटतं व्हिडिओ. आता आम्ही चाललो, तुम्ही पण जा वगैरे. लग्न खूप छान झालं होय.
हा, मस्त झालं होय. बाय.